लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या दूरदृष्टीचे अनेक पुरावे आज शंभर वर्षानंतरही दिसून येतात. राजर्षी शाहू महाराजांच्या कारकिर्दीत पुरालेखागार कार्यालयाच्या आवारात आग प्रतिबंधक यंत्रणा होती. आग लागल्यानंतर आपत्कालीन मदत मिळेपर्यंत या यंत्रणेचा उपयोग व्हायचा. शाहू महाराजांच्या काळातील ही यंत्रणा, अग्निशमन यंत्रणा पुन्हा पुनरुज्जीवित करण्याचं काम महापालिकेच्या अग्निशमन दलानं हाती घेतलंय.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी उभारलेल्या राधानगरी धरणामुळं Kolhapur जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. शाहू महाराजांनी प्रत्येक क्षेत्रासाठी आपल्या दूरदृष्टीतून अफाट काम केलंय. अगदी त्या काळातही महाराजांनी करवीर नगरीत ठिकठिकाणी आग प्रतिबंधक यंत्रणा उभारली होती. जमिनीखालून जाणाऱ्या पाण्याच्या वाहिनीवर ही यंत्रणा तयार झाली होती. पुरालेखागार कार्यालय, फोर्ड कॉर्नर यासह अन्य ठिकाणी अशी आग प्रतिबंधक यंत्रणा त्यावेळी बनवली होती. पुरालेखागार कार्यालयाजवळ सध्या करवीर तहसीलदार कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी महापालिकेच्या अग्निशमन दलानं पुरालेखागार कार्यालयाचं फायर ऑडिट केलं. त्यावेळी त्यांना ही शाहूकालीन अग्निशमन यंत्रणा दिसून आली. सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये पुरालेखागार कार्यालयाची स्थापना झाली आहे. त्याचवेळी ही यंत्रणा बसवण्यात आली होती. काळाच्या ओघात ही अग्निशमन यंत्रणा नादुरुस्त आहे. त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम अग्निशमन दलानं हाती घेतलंय. फायर प्रोटेक्शनचे प्रमुख मंदार कांदळकर त्यासाठी अभ्यास करतायत.
जेव्हा संस्थान काळामध्ये Kolhapur पुरालेखागार बिल्डिंग बांधण्यात आली त्यावेळी तात्काळ अग्निशामक यंत्रणा उपलब्ध व्हावी या दृष्टीने ही सोय केलेली असावी. हे जे वॉटर हायड्रंट आहे त्याचं डायरेक्ट कनेक्शन हे मेन पाईपलाईनला असतं, त्यामुळं इनकेस जर कधी आग वगैरे लागली तर तात्काळ तुम्हाला पाणी उपलब्ध होतं. Kolhapur मध्ये अन कदाचित हा एकमेव असा वॉटर हायड्रंट असू शकतो की जो दीडशे वर्ष जुना आहे. त्यामुळे याचं दुरुस्तीचं काम सुरू आहे. Kolhapur पुरालेखागार आणि Kolhapur महानगरपालिका यांच्या अग्निशामक यंत्रणा या दोघांच्या मार्फत आम्ही त्याचं दुरुस्ती आणि जतन संवर्धनाचं काम करत आहोत. जर हे दुरुस्ती करण्यात यश आलं तर त्या त्याचा उपयोग आपल्याला नक्कीच आपत्कालीन व्यवस्थेमध्ये करता येईल.
नुकतीच कॅलिफोर्नियामध्ये वाईल्ड फायर्सने पूर्ण जंगलं नष्ट केलेले आहेत. तर त्यावेळी त्या काळात जे फायर हायड्रंट्स बसवले गेलेले आहेत त्यामधून आग विझवण्याचा बराचसा तिथल्या यंत्रणेनं प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वीरित्या झालेला आहे. त्यामुळे Kolhapur आत ही जी काही लिगसी आहे ती आपण जपली पाहिजे. या हेतूने आम्ही Kolhapur पुरालेखागाराला संपर्क केला. मॅडमनी चांगलं सहकार्य केलं आणि आज त्याचं पुनरुज्जीवन होतं याचा आम्हाला आनंद आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि प्रजेच्या काळजीचा एक पुरावा म्हणजे ही यंत्रणा. ही यंत्रणा पुन्हा सुरू होण्यासाठी सहाय्यक संशोधक सर्जेराव वाडकर, महापालिका अग्निशमन दल प्रमुख मनीष रणभिसे परिश्रम घेत आहेत.